आजच्या पत्रकार परिषदेचा आयोजनाचा हेतूच आहे की महाराष्ट्र राज्यातील शिक्षण संस्थांचं एक महामंडळ राज्याचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतदादा पाटील यांनी एकोणीसशे बहात्तर साली स्थापन केलेलं आहे. जवळपास त्रेपन्न वर्ष हे महामंडळ ग्रामीण भागातल्या, शहरातल्या मुलांच्या गुणवत्ता धारण शिक्षण करणाऱ्या शिक्षणाची व्यवस्था करत आहे. अलीकडच्या काळात खासदार संसदरत्न सुप्रियाताई सुळे या मंडळाचे अध्यक्ष आहेत. शिक्षण महामंडळाने एकत्रित येऊन निर्णय केला की आपण जवळपास सत्तर एकोणसत्तर यशोगाथांचं पुस्तक प्रकाशित करावं. मला वाच सांगायला खेद वाटतो की राज्य शासन चौथीच्या वर्गात फक्त शिवाजी महाराज शिकवत आहे. स्वराज्याचे रक्षक प्रत्येकाच्या घराघरापर्यंत, मनामनापर्यंत पोहोचले पाहिजेत असा प्रयत्न होण्याची गरज आहे. पण शासनाच्या पुस्तकात काय आहे याचा विचार न करता आम्ही मुलांना शिक्षण दिलं पाहिजे या हेतून आम्ही या यशोगाथा निर्माण केलेल्या आहेत. याच्यामध्ये राजमाता जिजाऊपासून यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पर्यंत, किंबहुना संत एकनाथ, संत तुकाराम, संत नामदेव, छत्रपती संभाजीराजे, राष्ट्रपिता महात्मा गांधी, सरदार वल्लभभाई पटेल, इंदिराजी गांधी इथपर्यंत या यशोगाथांच्या मध्ये एकोणसत्तर थोर पुरुषांच्या यशोगाथांचा, त्यांच्या कार्याचा समावेश केलेला आहे. हे पुस्तक पुणे जिल्ह्यातल्या प्रत्येक विद्यालयापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. शिक्षकांनी वाचावं, मुलांना शिकवावं आणि आप्पा भवन चौकातून किंवा पुस्तकांच्या दुकानातून सुद्धा पालकांनी हे पुस्तक घेऊन आपल्या मुलांच्या पर्यंत पोहोचवावं. जरी मुलं इंग्रजी माध्यमात शिकत असली तरी या यशोगाथा शिकण्याशिवाय त्यांचं शिक्षण अपूर्ण राहील अशी आमची धारणा आहे. म्हणून हा संग्रह आम्ही मुलांच्या पर्यंत देत आहोत. आपण जास्तीत जास्त त्याला प्रसिद्धी द्यावी ही विनंती.